नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता संध्याकाळचे वाजले सहा ते साडेसहा झालेले आहेत आणि बघा बा पाठीमागे अंधार झालेला आहे. आता दिवस छोटा येतो आहे, त्याच्यामुळे लवकर अंधारला सुरुवात होते. तर आज आहे पौर्णिमा, आज आहे पौर्णिमा. तर गुरु नानक
जयंती
निमित्ताने सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि कार्तिकी पौर्णिमा आहे. तर बघा माझ्या पाठीमागे आज खूप छान असं चंद्र निघालेला आहे आणि आज लवकर चंद्र निघालेला आहे. बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर निघालेला आहे. तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर संध्याकाळचा काळोख झालेला आहे आता आणि समोर बघा आपला चंदमामा निघालेला आहे आता. तर किती प्रकाश बघू शकता तुम्ही, एकदम खूपच प्रकाश आहे आज. आणि हे आहे आपलं फार्म हाऊस. तर इकडे पूजाचे पप्पा मस्त टी व्ही पाहत आहे. आणि आम्ही नवीन सोफा घेतलेला आहे. सोफ्यावर मस्त बसून आनंद घेत आहेत. आणि इकडे बघू शकता तुम्ही, काही जास्त वेळ झालेला नाही आहे, सहा ते साडेसहाच्या दरम्यान. आणि इकडे आले आमची मनू. मनू
मनू
मनू आलेली आहे. तर पौर्णिमेच्या तुम्हाला माझ्या व माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजचा तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.